नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे आणि आज चाललोय आम्ही असंच कुठं पण चाललोय असं समजा. व्हिडिओ व्हायलाय का बघ पण चालू आहे ना?
सुरजाचा फ्लिपफ्लॉप दे.
आणि सूर्याच फ्लिपफ्लॉप मी घालणार आहे, पण हे बघा मंद ह्याला पाहिजे.
दे रे बाबा, फ्लिपफ्लॉप मी घालणार आहे.
फ्लिपफ्लॉप बिपलॉप काय मिळणार नाही.
फ्लिपफ्लॉप फ्लिपफ्लॉप कसा लपवून ठेवलाय बघा
चला मित्रांनो, आपण
चोर
बेकार.
भेटू आता लगेच.
माणसांना घावलेला आहे फ्लिपफ्लॉप.
आपण आता लगेच भेटू गणपती
कुठं भेटू?
हा नाद करते काय?
मंदिरात दर्शन घेऊ.
ही असली माणसं आहेत की ह्याच्यामुळं आता मला दुसरं काय तर घालायला पाहिजे. बघू आता, बघू.
ना सुरजा
ए रम्या, मला दे, मी काय घालू
देवाला पायी मोकळ्या पायाने जायचं असते. चल
तुझ्या रूममधनं तर बाहेर आलो. आल्या आल्या एक बस भेटली. आता 202 नंबरच्या बसमधनं आम्ही चाललोय. आता मंडईला उतरणार, तिथनं दगडूशेठ हलवाई गणपतीला जाऊन यायचं, कारण उद्यापासून काय क्लास चालू होणार आहे. मग आता मग नंतर वेळ मिळत नाही, काय करायचं. पन्या कॉलेजला गेलता, कॉलेजवरनं आज आलाय पन्या.
पुण्य
काय झालं,
भावानं आले आले गणपतीला जायचं ठरवलं.
प्रोजेक्ट कसा झाला तुझा भावा?
प्रोजेक्ट 2 तास उभा होतो तर नाही तसलं बोललं यार, म्हणजे अक्षरशः सांगू शकत नाही अशी अवस्था होती.
<laughs> हा, मग आमचा 2 तारखेला जाऊ का नको
तुम्ही जावा मित्रांनो, प्रोजेक्ट केला पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे, सगळं शिकलं पाहिजे.
का बघूया आता. अजून तर आमचं प्रोजेक्टचं नाव माहीत नाही मला. रमेश
भाऊ माझं पण तसंच होतं, तिथे गेल्यावर सगळं आठवतंय.
आठवते काय? रमेश तर काय क्लास बघायला आलाय, 4 दिवस झाले क्लास बघून बघून.
क्लास फिरत बसलाय मुंबईत.
<laughs>
नाही नाही, क्लास मी एकदा एका मी ठरवूनच आलो तिथंच घ्यायचं म्हणून. पण फक्त
पण काय झालं, मग तुझा क्लास फिक्स झालाय, गाडी कधी आणणार आहेस आता?
गाडी जरा होऊ देल, जरा सुरू होऊ देल, एक महिनाभर जाऊ देल, मग गाडी आणायची हळूहळू हळूहळू.
काय हळूहळू <laughs> पहिला चाक आणणार, नंतर शॉक.
डोक्यात.
चला
ते तसं डायरेक्ट घरी घरनं सांगितलं ना कशाला पाहिजे का पाहिजे, कारण नाही ना.
सांगायचं
आता इथं कसं सांगता येते, हे बघा ट्रॅफिक 3 तास जायलाच लागते म्हणायचं
ट्रॅफिक तर काय आता काय बोलायचं,
म्हणून.
ट्रॅफिकवर ट्रॅफिक आहे. तरी आज कमी आहे, काल किती होतं?
आयुष्याला पण ट्रॅफिक लागले.
ट्रॅफिक लागले, जंक्शन, आयुष्य जंक्शन बनले. बस येत्या बस जात्या. आयुष्यात अप्स येत्यात डाऊन्स येत्यात. अप्स थांबत नाहीत, डाऊन्सच थांबतात. <laughs>
सह लेंगे थोड़ा सा.
अप्स येत्यात फक्त 1 तास थांबत्यात,
क्लासमधलं नाही शिकलो आम्ही, शिकला
पण downs downs ups and downs खूप जोरात येतात.
प्रत्येकाला डान्स
लाईफनं काही शिकवलं नाही, पण लेसन लय जोरात शिकवले अप्स अँड डाऊन्स. आपल्याला तर लय जोरात शिकायला मिळालं, कारण आपण PVPITचे विद्यार्थी आहे.
तरी आम्ही त्या शिक्षकपासून म्हणजे त्या विद्यापासून लांब आहे, कारण प्रणव सन्मेश कसा कृष्ण आहे.
काय
कृष्ण आहे ते.
बर बर,
आणि पोरींभोवती कायम, त्याभोवती पोरी कायम असतात ना, त्यामुळं
सन्मेश
कुठल्या तुमच्यात असते काय?
नाही नाही हो, आपण पोरींवर बोलत होती की नाही.
त्यांनी फक्त बुधगाव मधली एक बुधगाव मधली नाव सांगू का?
पन्ना तर किती खोटं बोलतंय बघ, पोरींशिवाय पन्याचं काय चालतच नाही. आणि
आखे आखे कॉलेजला माहिती आहे पण या एकटा
एकटा प्रोजेक्टमध्ये
लगा देवाला चालले आपण, पोरींचा विषय काढला लगा हे.
कहा से आते ऐसे लोग?
पूर्ण ब्रह्मचारी आहे आपण.
ब्रह्मचारी फक्त मांसाहारी. फोन कितला म्हणला?
माझा हायो हायो पण 64,000 रुपयाचा आहे. हा, पिंची नाही त्याला पिंची.
सगळे सगळी जतची सगळी मोठीच बोलतात. अंक्या पण 45,000चा फोन आहे.
हा हायच मग. हा पंचायत जाके चेक कर रेकॉर्ड में भाई.
दोस्त, भिखारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास.
असू दे, पाऊस येणार आहे आता,
यो नोट 9,
सिग्नल लागले आता, बघूया किती वेळ लागतोय जायला. जायला किती वेळ लागतोय बघूया.
Samsung Note 9 भाई.
तुम्हाला गेल्यावर दाखवतो गणपतीचं दर्शन. आज बघूया कसं होतंय. हे असले असतात की एक एक जण नुसतं स्वप्नच बघतात. ड्रीम इलेव्हन वर ना 1 कोटीचा काय जॅकपॉट लागू दे, मग हे करूया ती करूया, पण काय यांचं काय पूर्ण होत नाही.
हा 3 करोड जॅकपॉट लागल्यावर ये की सांगतो तुला बरोबर.
तेव्हा आयफोन घेऊन दे की बाबा, आपलं यूट्यूब कसं चालणार मग?
हा
नुसतंच म्हणायचं सपोर्ट टीम आहे, या आहे त्या आहे.
भाई स्ट्रगल तो करना पड़ेगा.
Struggle is real, struggle is real.
life में स्ट्रगल तो करना पड़ेगा मेरे.
चला आता बघूया किती वेळ लागतोय जायला, गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसं काय काय आणि यायला किती वाजतात बघूया. आणि डेक्कनला पण जायचं येता येता प्रणवचं काहीतरी काम आहे, कोणाला तर भेटायचं आहे, केक देणार आहे कोणतर. <laughs> केक खाऊन यायचं आहे.
स्टोरेज फुल होईल त्याचं, स्टोरेज फुल होईल.
हो दे की 64,000 दिल्याला कधी तर कामाला येऊ देत की. <laughs> आजपर्यंत कधी आलं नाही.
डायरेक्ट केक
पण आम्हाला पण केक पाहिजे सांगून ठेव आत्ताच.
कुठला केक?
चॉकलेट कुठला राम्या? ब्लॅकबेरी.
नाही मला केक, मी केक खात
गणपतीच्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला दाखवतो. बाय.
गाडी.
आते ऐसे लोग रमेश जैसे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गणपतीचं मंदिराचं दर्शन केल्यानंतर चाललेलो, मग आम्हाला दिसला शनिवार वाडा. यायचं काय तर नव्हतं, पण एक एक जण असतात की कुठं न्यायचं काय नाही, हे असतात की असली. हाय हाय. अरे तुझं असल्या असल्या म्हणून तर तुला पुण्याला सोडत नव्हती पप्पा ते घरातली.
बारक्या बोलेल रे बारक्या पोर. ठीक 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 ठीक. कोण काय भाई? हा, रोहित रोहित आउट झाला ना रे?
अरे रोहितनं सेटल लावून दिली.
ए, आमच्या टीमत नव्हता रोहित आज.
तू 3 करोड जिते काय?
वही वाडा.
कहाँ से आते ऐसे लोग पुण्यात? उडी मार की पाण्याखाली, लवकर या.
अरे अरे, बाई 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 बाई,
आता इथं जरी थोडा वेळ इथं बसायचं, त्यानंतर जायचं. हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू. कुठं पण बस, तुझी व्हॅल्यू खालीच राहणार.
डाऊन टू अर्थ माणसं, डाऊन टू अर्थ.
Down to earth.
पण आयुष्यात डाऊन तर तसं नसावं.
डाऊन टू
अरे, कहना क्या चाहते हो?
अर्थ माणसं.
अरे जिंदगी ना डाऊन नेले आणि किती डाऊन टू अर्थ बसायचं तुला.
काय आता सीता असली गेली खाली जमिनीत.
काय काय गेली सीता?
सीता.
होय मला
ते पण्यानं म्हटल्यासारखं, हा, तुम्ही इंग्रज.
होय. पण्या काय म्हणला माहिती आहे, रूमवरनं आवरताना पन्ना लावत होता पावडर. मग पण रम्या म्हणला पावडर कोण लावतात माहिती आहे का? नाही नाही नाही, चुकीचं बोलायला मी. पन्या लावत होता पावडर आणि रम्या म्हणला कशाला पावडर लावलायस लेडीज गत. मग पन्या म्हणला तुमचं एक पूर्वज इंग्रज होतं. <laughs> आम्ही
मला म्हणलं तुझ्याकडनं मला अपेक्षा आहे, झालं पाहिजे.
नाही सर, सर मोटिवेशन खूप करतात हा.
खतरनाक करतोय सर.
अरे
प्लेसमेंटचे काय काय असेल आपण मोटिवेशन हाय लेवल असते सर.
त्यात त्यात ओंकार सर, तू पहिला आरिफ सरला फोन कर, तिथं जायचं बरं का आरिफ सर. अरे तू फोन केलास का नाही? अहो सराचा फोन नाही, थांब मी देतो.
आणि सर, अरे सर टेबला समोरच बसला असते.
रम्या तुला दुःख वाटत असेल, एवढा 6.75चा इंटरव्ह्यू देऊन तुझं नाव आलं नाही. 4.75 चालतं ना पण?
नाही रे, ते 6.75चं जर क्वालिफाय झालं नाही ना तर मग 4चं होतं.
हां, पण झालंच नाही की मग कॉल,
त्याने दोन्हीला पण घेतलं ना मग.
म्हणून तर डाऊन टू अर्थ राहायचं असते. झाला असता तर मग. शनिवार वाड्याच्या इथं आत्ता बसलोय, किती 8-9 वाजलेत आत्ता, पण आत काय एंट्री बंद आहे. मग आज जायचं काय कॅन्सल करायचं. आता पुढच्या व्लॉगमध्ये बघूया, जर इकडं आलो तर आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. सगळ्यांनी बघितलं असेल पण आपल्या व्लॉगमध्ये पहिल्यांदाच बघायला मिळेल the Sanmesh vlog. बसून तर काय काम नाही ना.
गणपतीच दर्शन घ्यायला आल्यात पण मॅच बघितली पाहिजे, त्याशिवाय काय मज्जा नाही. मग काय करूया, जाऊया काय आता?
ते बंद करा आणि ते बाहेर घेऊन सांगा बाबा.
जाऊया की चला आता, काय घेतलं काय घ्यायचं आहे,
लग्न झालंय बरं का.
जाऊन काहीतरी खायला दे की रम्या. आता रम्या चल जाऊया इथनं आता, रूमला जाऊया की.
माझ्या स्टोरीला कुठली पण असू
बास की आता किती झालं, 10 वाजता आल्यात. रम्या जाऊया चला,
चला
अजून आपल्याला दुसरीकडे पण जायचं आहे.
लगीन झाले की तिथे
चला बघूया आता कुठं जायचं आता. बाय. तुझं काढून घे की रम्या.
ना आपण बी असा एक फोटो काढावे
कुणाचा
असं असं असं
बसून
काय काढ
यायला लागतंय उगाच.
भावा मगाचं बोललाय
काय म्हणलं, काय म्हणलं,
असं लागते म्हटला.
काय करायला लागतंय
तो म्हणला आपल्याला आयटम नाही त्यामुळे आपण काढू शकत नाही.
काय? <laughs> त्याला बोलव की जरा भावाला. त्या
भाऊ गडावर बोललाय. भावाचं कळायचं पाहिजे.
दुनियात सगळ्यांना दुःख आहे, दुःख कोणाला कशाचं कोणाला कशाचं. त्या भावाला गर्लफ्रेंड नसल्याचं. रम्या तुला कशाचं दुःख आहे?
हो काय संबंध
दुःख आयुष्यात एकतर कुठलं म्हणजे जॉब नाही तिथं दुःख आहे, आयुष्यात पोरगी नाही तिथं दुःख आहे, सगळ्या म्हणजे चारी बाजून मला दुःखच दुःख आहे.
मग काय अनेक फॅक्टरी काढूया की पुण्यात.
नाही ना जमत. पोस्ट पाहिजे, पोस्ट एकदा पोस्ट निघू दे.
या रम्या पेट्रोल. चला आता रम्या किंवा पन्या <laughs> देणार आहेत पाणीपुरी. रम्याचा आता बिल फाटणार आहे.
20 रुपये 3
किती रुपये प्रणव देणार आहे? प्रणव
काय मी देत नाही भाऊ.
मग रम्या देणार आहे. त्या रम्यामुळं आत्ता आपण वर आलतो मेट्रो स्टेशनला. प्लॅटफॉर्म क्रमांक चुकला आहे, त्या रम्यामुळं प्लॅटफॉर्म 1 वर आलोय.
त्याला मटण व्हायला
इथून खाली उतरून जायचं, आता प्लॅटफॉर्म क्रमांक 2 ला जायचं, 2 ला येणार आहे. SNDT स्टॉपला जायचं आहे रम्यामुळं. आता नाश्ता सांगायला लागतोय रम्या तुला.
नाश्त्याला बिर्याणी पाहिजे आता.
कुठली? पोपट बिर्याणी. ए रम्या त्या ह्याच्यावरनं जाऊया, लिफ्टनं जाऊया.
अरे ते तसंच जाते तिथं वर.
असं वर चढून खाली गेलं का इकडे गेलं का एकच.
हे असली लोक कशाला येतात काय माहित. असली लोक न आलेली बरं असं. ह्याच्यामुळं इथनं आणि आता वर जायचं आहे.
कमी होते रम्या आता. रम्या कमी होते. रम्याचं स्वप्न आहे कमी व्हायचं, पण काय कमी काय व्हायचं लक्षण नाही त्याची.
हो डबल
दम भरला काय? इथं जर मेट्रो आली नाही, वनाजकडे जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती येणार.
इथनं आपल्याला पुढे जायचं.
कुठं जायचं
नाही नाही
ती जाऊया की आनंदनगरला जाऊया की.
नळवर?
आनंद गेला कशाला?
नाही की मागे
हा तेच करूया.
अरे आपल्याला हे आहे, नळ स्टॉप पर्यंतच काढले आपण.
असू दे की, कशाला आपण तिथनं माघारी फिरायचं.
पर्चा हो जाएगा.
नाही हो यार,
पर्चा कळलं काय?
नाही हो यार.
हा परचा हो जाएगा भाई.
सडे आम पर्चा हो जाएगा. चला आता जाऊया रूमला जायचं आता, बस कंटाळा आलाय.
दिवसात यायचं राव करून. होय येऊ शकत नाही.
व्लॉग एंड करायचा थोड्या वेळानं. बाय.
मध्ये पण
आता न स्टॉपला रम्यानं आम्हाला न स्टॉपला आणले आणि मेट्रोचं तिकीट काय त्यानंच काढले, त्यामुळे काय टेन्शन नाही. कारण आम्ही पास काढला होता, त्याला सांगितलेलं आम्ही पास काढणार आहे, त्याचा काय संबंध नाही.
काढले सगळं
आता आता जायचं रूम, आता इथनं जायचं, आता काय करायचं, बसला बसून कुठं जायचं?
वारजे मावा.
<laughs> राहू दे, आजच्या दिवसात होते काय? इधर कर तुझं, माझ करतो, माझ दाखव, मी केलेलं दाखव.
ए लाईनच्या मागे ए आडांचोट. हा तुम्ही माघारी चला.
वरी ना झालं लिफ्ट. <laughs> अशी येते लिफ्ट रम गँगस्टर यार साडे लिफ्ट आलेली आहे वर.
त्याला माहित आहे आपण उभारल्यावर वर यायचं काम
बोलाच मोठं.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
ए ते तेवढं म्हणू नकोस.
मी जरा जाड झालोय ना रे. चला
चला गँगस्टर यार साडे. आता जायचं रूमवर. <laughs>
बंद करो.
हॅलो गाईज, आलोय आत्ता आम्ही, आता वारजेमध्ये आलोय.
मॅच येणार ना आता, चला चालू बॅग पॅक करून चालला माघारी.
आता जायचं आता आपण रूमला. मग रमेश आता आपल्याला,
बर यायला आता रमेश रस देणार.
रमेश देणार आहे आता उसाचा रस.
तोंड दाखव होय. रस देणार आहे ती पण किती 10 रुपये एक ग्लास.
10 रुपये जम्बो म्हणताना नाही म्हणला, गरिबी आल्या म्हणतोय. गरिबी कशावर आणल्या? घड्याळ 6,000चं घातलंय, शर्ट टॉमी कशाचं घातलंय, 3,500चं शर्ट घातलाय, गॉगल आहे 1,500चा, पॅन्ट काय जरा कलर गेला त्यामुळे काय मोठं सांगायला येत नाही.
गॉगल 4,500. आणि फ्लिपफ्लॉप किती जायचा?
फ्लिपफ्लॉप घातले 2,500चं घातले. आणि 20 रुपयाचा उसाचा रस द्यायला नको तसलं काही.
हे बघा, हे बघा, हे पिल्लू दाखवा. अरे हे पिल्लू दाखवा तुम्ही,
तर उसाचा रस प्यायचा आणि
हे पिल्लू दाखवा तुमचं हे होईल, रील आहे तुमची.
काय नको तसलं तसलं दाखवलं. चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आपण. Bye bye bye. मला वाटते.
Thanks. Love you.